सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राहुरीचे नायब तहसीलदार श्री संध्या दळवी यांना एस के पेपर मिलच्या विरोधात राहुरी तालुका अध्यक्ष श्री सतीश भांड व राहुरी तालुका उपाध्यक्ष श्रीराम जगधणे यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आले. सदर निवेदनामध्ये मौजे गंगापूर तालुका राहुरीमध्ये असणाऱ्या एस के पेपर मिल शासनाच्या नियम व अटींचे उल्लंघन करून बेकायदेशीररित्या कंपनी चालवत असल्याने एस के मिल या कंपनीच्या परवाना रद्द करून संबंधित कंपनी चालक मालक यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. सदर कंपनीचे मौजे गंगापूर येथील गट नंबर एकतीस मधील तीन आर हे क्षेत्र चारासाठी संपादन केलेले आहे. या चारामध्ये एस के पेपर मिलच्या संरक्षण भिंती बांधण्यात आलेल्या आहेत. पेपर उत्पादन करण्यासाठीची परवानगी नसताना देखील पेपर उत्पादन करून रासायनिक कचरा, सांडपाणी या चारामध्ये सोडले जाते. त्यामुळे एस के मिल लगत असलेल्या प्रवरा नदीचा पाझर तलाव व नदीचे पाणी मोठ्या प्रमाणात दूषित झाले आहे. हे पाणी पिऊन अनेक गायी, म्हशी दगावल्या आहेत. या पाण्याच्या संपर्कामध्ये येणारे अनेक शेतकऱ्यांची पिके जमीनदोस्त झाली आहे. तसेच गावकऱ्यांनी रासायनिक कचरा, सांडपाणीचा प्रभाव असणारे प्रवरा नदीचे पाणी व पाझर तलावाचे पाणी वापरात आणल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनाशी निगडीत अनेक आरोग्य समस्या निर्माण झाल्या आहेत. सदर रासायनिक कचरा व सांडपाणी मिक्स पाण्यामुळे या जलप्रवाहामध्ये असणारे अनेक मासे, जलजीवन अक्षरशः मृत्युमुखी पडले आहेत. शासकीय नियमाप्रमाणे एस के मिलच्या परिसरामध्ये झाडे लावून त्यांचे संगोपन करणे गरजेचे असताना देखील कुठल्या प्रकारची वृक्ष लागवड कंपनी परिसरात झालेली नाही. या कंपनीच्या विरोधात अनेक ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी लेखी स्वरूपात तक्रारी केल्या आहेत, तरीही आजपर्यंत या कंपनीवर कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. सदर पेपर मिलची जमीन ही कृषक जमीन असून कागदपत्रे आकृषक जमीन दाखवून एस के पेपर मिलने शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवून शासनाची फसवणूक केली आहे. तरी मौजे गंगापूर पंचक्रोश येथील ग्रामपंचायतच्या आरोग्याच्या दृष्टीने व पर्यावरणाच्या हितार्थ संबंधित पेपर मिलवर कारवाई करून तिचा परवाना रद्द करण्यात यावा. पेपर उत्पादनाची रवानगी नसताना झिरो डिस्चार्ज प्रक्रिया न करता चारामध्ये सांडपाणी सोडून जलप्रदूषण केल्यामुळे एस के मिलचे पेपर चालक मालक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा व सदर पेपर मिलची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. आम्ही केलेल्या मागणीचा योग्य विचार करण्यात यावा. तसे न झाल्यास एस के पेपर मिलच्या विरोधात कंपनीच्या गेटसमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल व त्यानंतर उद्भवलेल्या सर्व परिस्थितीसाठी आपण जबाबदार असाल.
त्यामुळे मी करत असलेल्या निवेदनाचा तात्काळ विचार करून उचित कारवाई करण्यात यावी, या स्वरूपाची मागणी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने तालुका अध्यक्ष श्री सतीश भांड व तालुका उपाध्यक्ष श्रीराम जगधणे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले आहे. सदर निवेदनावर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधणे, राज्य प्रवक्ते निलेश मच्छिंद्र जगधणे, दीपक आव्हाड, जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ शिंदे, बहुजन युथ पॅन्थरचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत जगधणे आदींच्या सह्या होत्या. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधणे.
नमस्कार, मी निलेश जगधने, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचा राज्य प्रवक्ता. आज सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे तालुका अध्यक्ष श्री सतीश भांड यांच्या लेटर खाली आज आपण राहुरी तहसीलला मौजे गंगापूर तालुका राहुरी येथे असणाऱ्या एस के पेपर मिल यांच्या विरोधात निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय असा होता की त्या एस के पेपर मिलनी जी मिल तिथे सुरू झाली, कुठल्याही प्रकारची कायद्यांची अंमलबजावणी केलेली नाही. त्या एस के पेपर मिल मधून निघणारं जे काही सांडपाणी आहे ते सांडपाणी अक्षरशः त्याची कुठल्या प्रकारची योग्य प्रमाणे विल्हेवाट न लावता ते अक्षरशः पाण्याच्या चरामध्ये सोडलं जातं. त्या चरातून ते ते सांडपाणी नदीमध्ये त्या गावच्या पाझर तलावामध्ये जातं आणि ते पाणी दूषित झाल्यामुळे अक्षरशः त्या भागामध्ये जे जलजीवन आहेत, जलजीव आहेत यांचा मृत्यू झालेला आहे. त्या भागामध्ये पाणी पिणाऱ्या गाई म्हशी यांचा मृत्यू झालेला आहे. त्या गावच्या नागरिकांना ते अशुद्ध पाणी पिल्यामुळं अनेक समस्यांशी सामोरं जावं लागत. अनेक त्यांना समस्या, अनेक त्यांना आरोग्याविषयी समस्या निर्माण झालेल्या आहेत. अशा एस के मिलवर तत्काळ राहुरी तहसीलने कारवाई करावं व त्यांनी जे काही अनधिकृतपणे हा जो काही व्यवसाय चालू केला आहे याची सदर चौकशी घेऊन त्या एस के मिलचे जे काही पेपर आहेत ते पेपर वर्क बघावं, तिची परवानगी बघावी, ती कृषक जमिनीवर आहे की अकृषक जमिनीवर याची देखील चौकशी करावी. याबाबत सविस्तर चौकशी करून कायद्यानुसार त्या पेपर मिलवर तिच्यामुळे झालेल्या परिसरात दुर्गंधीमुळे जीवितहानी वित्तहानीला त्यांना जबाबदार धरून त्या एस के मिलच्या चालक मालकावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे. आणि जर असं झालं नाही तर सत्यशोधक लहुजी क्रांती सेना लवकरच तालुका अध्यक्ष सतीश भांड यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली त्या एस के मिलच्या गेटवर बेमुदत उपोषण करणार आहेत आणि त्याची लवकरच घोषणा केली जाणार आहे. धन्यवाद.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.